माझं एक गाणं आहे, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, सावर मला माझ्या जीवनाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, सावर मला माझ्या जीवनाला एक गाणं. हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, सावर मला माझ्या जीवनाला, सावर मला माझ्या जीवनाला. हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, दुःखी कष्टमय झालंय जीवन, सुखद कर जरा माझ्या जीवनाला. हे भगवंता तू जगनिर्माता ईश्वरा, हे भगवंता तू जगनिर्माता ईश्वरा, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा. नाही राहिली मनात शांती, उडून गेली शक्ती, नाही राहिली मनात शांती, उडून गेली शक्ती, जीर्ण झालो मी, टवटवी येऊ दे मनाला, रंगत येऊ दे माझ्या जीवनाला. हे ईश्वर निर्माता तू महेश्वरा, हे ईश्वर निर्माता तू महेश्वरा, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा. तू दयावंत, बुद्धिवंत, ज्ञानीवंत, सरस्वतूच देवा. तू दयावंत, बुद्धिवंत, ज्ञानीवंत, सरस्वतूच देवा. सृष्टी रचयिता, पालन करता, तूच जन्मदाता हे ईश्वरा, तूच जन्मदाता हे ईश्वरा. हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा. उल्हास नाही, प्रेरणा नाही, प्रेम नाही, प्रेमाचा ओलावा नाही. उल्हास नाही, प्रेरणा नाही, प्रेम नाही, प्रेमाचा ओलावा नाही, समाधान नाही, संतोष नाही, अर्थ नाही, तथ्य नाही. मार्ग दाखव या निरर्थक जीवनाला, मार्ग दाखव या निरर्थक जीवनाला. ईश्वरा तू परमेश्वरा, ईश्वरा तू परमेश्वरा, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा, हे ईश्वरा तू माझ्या परमेश्वरा. येऊ दे रंग खुशीचा, येऊ दे काळ आनंदाचा, येऊ दे रंग खुशीचा, येऊ दे काळ आनंदाचा. अर्थ कळू दे या रहस्यमय जीवनाचा, अंकुर फुलू दे प्रेमाचा. ईश्वरा ईश्वरा रे तू परमेश्वरा, ईश्वरा ईश्वरा रे तू परमेश्वरा. हे ईश्वरा, तू माझ्या परमेश्वरा, सावर मला माझ्या जीवनाला. दुःखी कष्टमय झाले जीवन, सुखद कर जरा माझ्या जीवनाला. हे भगवंता, तू जगनिर्माता ईश्वरा, हे भगवंता, तू जगनिर्माता ईश्वरा. हे ईश्वरा, तू माझ्या परमेश्वरा, हे ईश्वरा, तू परमेश्वरा, हे ईश्वरा, तू माझ्या परमेश्वरा, हे ईश्वरा, तू माझ्या परमेश्वरा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.